हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही सायंकाळपासूनच होत आहे. थोडं उशिरा सुरुवात केली आणि किचनमध्ये थोडा बदल करावा म्हटलं तर हे मी मिशोवरून ऑनलाईन ऑर्डर केले होते. बघूया आता क्वालिटी तर चांगली दिसते, बघू किती दिवस राहते. इथं मी कप अडकवणार आहे आणि हा बदल तू कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा मला, कारण की मला कप ठेवायला असं काही नव्हतं, रॅक तर आहे पण माझा बाबू लगेच तिथं हात जातो त्याचा, तो काढून घेतो. त्याच्यामुळं म्हटलं असं बघावं ट्राय करून किती दिवस टिकते की टिकते का नाही. आता तर लावलं तर व्यवस्थित वाटत आहे, मी हाताने काढून बघत आहे तर निघत नाही आहे, पण बघू. पण हे गरमीमुळं ना निघून जातं असं वाटतं मला, पण केलं आहे मी हे थोडासा चेंजेस. बघू. इथं बाबूचा हात नाही पुरत म्हणून म्हटलं ट्राय करा. आणि मिशोवर बाय वन गेट टू होतं, म्हटलं चला हे जर नाही राहिले तर कपडे तर नक्कीच अटकू शकतो किंवा चाव्या वगैरे. त्यानंतर भांडे अशीच पडलेली होती दुपारची जेवणाची, ती घासून घेतली, कारण की भांडे घासायचा तर खूपच कंटाळा येतो. पण आपण काही जरी केलं, कुठं जरी गेलो तरी हे काम काय आपल्या हातातून सुटत नाही. शेवटी आपण बाईचा जन्म आपला बाईचा आहे ना, त्यामुळं हे सर्व आवरून घेतलं. बेसिन तर एवढं गंध होते ना, कशाने किती पण स्वच्छ करा. किचन छोटं असल्यामुळं जागा पण कमी आहे. आणि हा जो स्प्रे आहे ना, मी ऑनलाईन ऑर्डर दिला होता अर्बन वाईफचा. खरंच हा काही परमोशन नाही आहे, पण एवढा छान आहे ना बघा. हे चिकट ना शेगडी वगैरे ते तेलाचे शिंतोडे उडतात ना भिंतीवरती, लगेच निघून जातो. फक्त स्प्रे केलं ना पंधरा वीस मिनिट पंधरा वीस सेकंद जरी थांबलं ना तरी पण स्वच्छ होऊन जातं, इतकं छान आहे. आणि मी कोणा कोणाच्या सांगण्यावरून नव्हतं, पण मी भरपूर रिव्ह्यू बघितले होते. म्हटलं आपण पण ट्राय करूया. ट्राय करायला काय जाते. ही माझी भिंत खूप खूपच चिंकट झाली होती आणि खरंच याचा रिव्ह्यू खरंच देते, खरंच चांगलं आहे. बघा मी आता स्वच्छ करून घेत आहे शेगडी. पण काय करायचं ना, माझा कपडा थोडासा तो ओला होता, सुका कपडा घ्यायचा आणि ते स्प्रे पुसून घ्यायचा, खूप छान निघते. आणि शेगडी तर बघा किती स्वच्छ झाली आहे. आणि ते त्याच्यानंतर म्हटलं ते किचन स्वच्छ आवरून घेतलं, भांडे वगैरे धुवून सर्व झालं. मग झाडू मारून घेऊया. नळ संध्याकाळचाच टाईम होता, म्हटलं पटपट आवरूया, कारण मग कंटाळा येतो. आणि हे ट्रायपॉड, माझं पहिलं ट्रायपॉड माझ्या बाबूनी तोडलं होतं. आणि हे स्वस्त आहे, मिशोवरूनच घेतलेलं आहे मी, पण क्वालिटी एक नंबर आहे. आणि जे बिगिनियर आहेत ना यूट्यूब यूट्यूबमध्ये जे स्टार्टिंग केलं ज्याने, त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. तसं तर सर्वांसाठीच बेस्ट आहे. याच्यामध्ये लाईट पण आहे आणि हे मला अडीचशे रुपयाला भेटलं, खूपच छान आहे. आणि आयता चहा जेव्हा भेटते ना, मन तर तृप्त होतं. आणि मला माझ्या सिस्टरच्या हातचा चहा खूप आवडतं. मलाच नाही तर आमच्या घरच्यांना सर्वांना तिच्या हातचा चहा आवडतो. चहा आणि भाजी एक नंबर करते ती, तिच्या हातची भाजी आणि चहा.
खूप भारी लागतो चहा. तर ती मी तर म्हणते चहा तिच्यासारखा चहा कोणाला येतही नसेल. मस्त आयता चहा घेतला. त्याच्यानंतर ती म्हणली मी गोबीच्या वड्या बनवतो, पत्तागोबी होती तर म्हटलं बनव, जास्त काही तिखट बनवू नको म्हटलं, कारण की बाबू पण खातो. आणि सकाळची भाजी होती, चपात्या होत्या. त्यानंतर मग ती ती गोबीच्या वड्या बनवायला घेतली, तोपर्यंत मी दिवाबत्ती करून घेतली. आमच्या इकडं ना दिवा लावतातच असं दरवाजाला सायंकाळी, असं कुठकुठल्या पद्धती असतात. त्याच्यानंतर देवपूजाही चांग निवांत देवपूजा केली. आईच्या इकडं मी बघितलं कधी दिवा लावत नाही. ते बघा आपल्या गोबीच्या वड्या मस्त रेडी आहेत. याची रेसिपी काही शूट नाही केली, पण अप्रतिम झाल्या होत्या, खूप कुरकुरीत झाल्या होत्या अशा. तुम्हाला दाखवतेच मी समोर. त्याच्यानंतर तिने थोडंसं थंड होऊ दिल्यानंतर कापून लगेच तळून घेतल्या. आणि जेवणामध्ये हे पण आहे आज. आणि <clears throat> याची रेसिपी खरंच शूट केली असती तर पण असो, मी बाबूला खेळवत होती त्यामुळं काही शूट नाही केली. हा बघा बाबासोबत दुकानात गेला होता आणि दुकानातून पोंगे तर आणले, पण हे का लाईनमध्ये असे. त्यानंतर आईनं चिकनची भाजी केली होती, तीही दिली. आणि मस्त कुरकुरीत अशा गोबीच्या वड्या आमच्या घरी तर सर्वांनाच आवडतात. पप्पाच्या घरी फौजींना असलं काही आवडत नाही, त्यांना मटण मासे हेच. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि बाबूचं बघा मीठ वाढणं चालू आहे. कोणाचं काही असं याचं काम हे कंटिन्यू चालतं. त्यानंतर इतका सारा पसारा पडला होता, बेसिनमध्ये भांडे पडले होते. म्हटलं हे स्वच्छ करून घ्यावं. रात्री मी कधीतरी भांडे ठेवते, नाही तर लगेच रात्री स्वच्छ करून ठेवते, सकाळी लई जीवावर येतं. त्यानंतर सकाळसाठी मी हे वेट लॉस डिटॉक्स वॉटर जे आहे ते बनवायला म्हणजे भिजवायला टाकलं आहे. यामध्ये मेथी, सोप, ओवा आणि जिरं असं मिक्स करून ठेवलेलं आहे मी भाजून. संपणार आहे. याची पावडर पण मी लवकरच बनवेल आणि त्याची रेसिपी तुम सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. याने खूप फरक पडतो खरंच, मेटाबॉलिझम इतकं चांगलं होते ना खूप. त्यानंतर रात्रीची भांडे वगैरे घासून घेतली. आणि ह्या कामाचा तर मला कंटाळा येतोच, पण किचन स्वच्छ नसलं तर मला त्याच्यापेक्षाही जास्त कंटाळा येतो. म्हटलं चला किचन पटकन स्वच्छ करू द्या. आणि आता रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते, पण म्हटलं स्वच्छच करून घ्या. जेवण तर लवकर झालं होतं, पण थोडा वेळ आराम पण केला. जेवून मूवी बघत बसलो होतो, घरच्यासोबत फोनवर गप्पा मारत बसलो होतो. ते तर आमचं चालतंच रात्री गप्पा मारणं आईसोबत, किंवा बाबूच्या मामाचे फोन येतात, त्याच्या पप्पाचे फोन, त्यांच्यासोबत थोडा वेळ जातोच माझा एक दीड तास. जेवण तसे लवकरच करून घेतो आम्ही, कारण संध्याकाळचं जेवण मला लवकर करायची सवय लावून घेतली मी, पहिले तर नव्हती, पण आता मी सात किंवा साडेसातपर्यंत, जास्तीत जास्त साडेसात, त्याच्यानंतर मी जेवत नाही. त्यासाठी लवकरच आधी जेवणाची सोय करून घेते, जेणेकरून आपलं जेवण साडेसातच्या पहिले व्हावं. खूप चेंजेस केले आता लाईफस्टाईलमध्ये, पण बघू हळूहळू. आणि चेंजेसचा फरक पण खूप छान वाटत आहे. म्हणून जेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट दिसून येतो ना, आपण त्या गोष्टीचा कंटाळा करत नाही. तसंच माझं झालं, मला काही काही गोष्टीचा खूप कंटाळा येतो, जसं की सकाळी उठण्याचा, पण आता ते पण चालू केलं आहे मी. सकाळी उठून थोडंफार व्यायाम करते, जास्त नाही पण चाळीस पंचेचाळीस मिनिट तेवढा स्वतःसाठी वेळ देते. थोडा वेळ उन्हामध्ये बसते, नाश्ता जेवण ह्या गोष्टी सर्व टायमावर लावलेल्या आहेत मी.
त्यानंतर चावून चावून खाणे, कारण की वेट लॉस करणं पण गरजेचं आहे. त्या पण गोष्टी मी जरा ॲड केल्या आहे. तेलकट कमी खाणं, गोड तर सोडलं, फक्त चहा माझा लागतोच मला, पण खूप कमी गोड चहा पितो आम्ही, किंवा मग गुळाचा चहा. खूप कमी साखर घेतो आम्ही चहामध्ये, किंवा मग आम्ही गुळाचा चहा घेतो. पण असं चहा तर लागतोच, ते काही सुटत नाही आहे माझ्याकडून. सोडायचा तर प्रयत्न चालू आहे, पण जाऊ द्या, एक तरी गोष्ट पाहिजेत ना तलब म्हणून, तर ती ठेवावीच लागणार. जास्त नाही पण एक चम्मच साखर तर ठीक आहे ना रोजची. एकदमच बंद केलं ना तर मला अशक्तपणा येऊन जातं. त्याच्यानंतर किचन असं स्वच्छ करून ठेवलं म्हणजे सकाळी नाश्ता चहा बनवायला मग सोपं जाईल. आणि किचन स्वच्छ असलं ना घर पण चांगलं दिसतं, मनालाही प्रसन्न वाटतं. त्यानंतर बऱ्याच दिवसापासून चालू होतं पायाचं Pedicure करायचं, ते पण केलं. आणि या पाण्यामध्ये मी शॅम्पू, थोडासा सोडा, मीठ, थोडंसं कोमट पाणी. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.